नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील muramba या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आपण बघणार आहोत की शशिकांतला आता मात्र इरावती दाखवत असते की सगळेजण जे आहे ते मिळून कशी तुझी थट्टा करत आहेत आणि आता त्यानंतर आकाश आणि बाकीचे सगळेजण जे आहेत ते अक्षय वगैरे सगळेजण तिथे येऊन बसतात आणि आनंद आणि अभि आणि त्यानंतर त्याचे वडील हे सगळे मिळून शशिकांतची थट्टा करत असतात. शशिकांत कसा बोलतो, कसा वागतो त्याबद्दल मात्र ते बोलत असतात आणि हे बघून मात्र आता शशिकांतला प्रचंड त्रास होतो. परंतु इरावतीच्या मनासारखं होत असतं आणि आता ती मुकादमांमध्ये फूट पाडायला सुरुवात करत असते. दुसरीकडे मात्र त्या चौघांनाही माहित नसतं की शशिकांत मात्र हे सगळं बघत असतो आणि आता त्याच्या मनामध्ये प्रचंड राग निर्माण होत असतो. येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता घरातल्या सगळ्यांना पटत की हीच रमा आहे, तेव्हा मात्र आता लगेचच इरावतीचे काय जे काय विचार आहे ते आपण त्यांना सांगू, परंतु तोपर्यंत तू त्यांना असंच दाखव की तू सगळं त्यांचं ऐकते, असं मात्र तिचे काका रमाला सल्ला देतात. दुसरीकडे अक्षय रमाला शोधत शोधत जो असतो तो येतो आणि इकडे मात्र माही इरावतीशी बोलत असते की मला कंटाळा आला आहे या प्रेग्नेन्सीचा. तेव्हा मात्र अक्षय बाहेर येतो आणि म्हणतो की कंटाळा आला आहे तुला, मी ज्या रमाला ओळखतो ना त्या रमाचा असा स्वभाव नाहीये आणि ती कधीच असं वागू शकत नाही. हे ऐकून मात्र आता इकडे माही प्रचंड घाबरते. तर मित्रांनो, मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.